नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बघा, आज मी साधी सिंपल रेसिपी बनवलेली आहे. सकाळची भाजी चपाती झालेली. सकाळी मेथीची भाजी, चटणी, चपात्या केल्या होत्या मी. सगळं संपलेलं आणि दुपारी जेवण बनवायचा मैत्रिणींनो. आपण पण एक माणूसाच्या शेवटी आपल्याला पण कधीतरी कंटाळा येतो ना मैत्रिणींनो, की आपण पूर्ण दिवसभर फक्त कामं करायची, म्हणजे घरातल्यांना पण छान वाटतं. आणि कधीतरी नाही केलं तर खरंच म्हणजे ज्या माझ्या मैत्रिणी त्या समजल्या जाणार. आपण नेहमी रेग्युलर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतो ना, आणि कधीतरी ती आपल्याकडून झाली नाही ना तर प्रचंड काय होतं घरामध्ये ते तुम्हालाही माहिती आहे. तर मैत्रिणी, आज मला भरपूर असा कंटाळा आलेला, कारण आपण सकाळी उठतो फटाफट, सगळ्यांचे टिफिन वगैरे सगळं तयारी, आपण पण थकला जातो, आपण पण माणूस आहे ना शेवटी. तर हे समोरच्या माणसांना कळालं पाहिजे. तर मी आज कंटाळा आला होता म्हणून छान बनवलेला भात, टेस्ट झालेला. पण तुम्हाला पण कधीतरी कंटाळा आला असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, छान लागतो, झटपट होतो. आणि कधीतरी दुपारी आपणच घरी असतो, कामवाली माणसं नसतात, संध्याकाळी येतात, तर त्याच्यामुळे आपण दुपारच्या जेवणासाठी कधीतरी बनवू शकतो. तर मैत्रिणी, मी ते तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी उभा चिरलेला पातळ कांदा टाकलेला आहे. कांदा छानसा तेलामध्ये परतून घ्यायचा, तेजपत्ता टाकायचा, मीठ टाकायचं आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटोचा वापर जास्त करायचा, झटपट होतो पण टेस्टी लागतो मैत्रिणींनो. आणि त्यानंतर कांदा टोमॅटो छानसा परतून झाल्यानंतर आपण एक हिरवं वाटण वाटणार आहोत. त्याच्यामध्ये घेतलेले आपण अद्रक, लसूण, जिरं घेतलेले, कोथिंबीर भरपूर सारी घ्यायची आणि हिरवी मिरची तुमच्या तिखटानुसार मैत्रिणींनो तुम्ही टाका. तर कांदा टोमॅटो इकडे माझा परतून झालेला आहे. तर सगळ्यांना असं वाटतं ना मैत्रिणींनो, म्हणजे आपण दिवसभर कामं केली पाहिजे, पण ते एक वयानंतर पॉसिबल नसतं सगळ्या गोष्टी करणं. कधी कधी ना मैत्रिणींनो खूप कंटाळा येतो. आपण जे करतो ना त्याचा कोणालाही व्हॅल्यू नसतो. ते आपली ड्युटी समजतात ते, की हे तुम्हाला करावंच लागेल, करायचं आहे. आपण कुठे नाही म्हणतो, आपण करतोच ना. पण जे करतं ना मैत्रिणींनो त्याची खरंच किंमत नसते कोणाला, कोणालाही किंमत नसते.
कारण आपण दिवसभर घरामध्ये असतो, तर तुम्ही दिवसभर घरामध्ये असता, काय करता, काय कामं असतात दिवसभर घरामध्ये. पण ज्या गृहिणी घरामध्ये दिवसभर असतात आणि ज्या कामाला जातात त्यांच्यावर तारेवरची कसरत आहे खरंच मैत्रिणींनो, त्यांना तर सलाम आहे माझा. पण ज्या दिवसभर घरामध्ये असतात ना, त्या पण घरामध्ये बसून नाही राहत दिवसभर, त्यांची काही ना काही कामं चालूच असतात. म्हणजे बाहेर जातात त्यांना असं वाटतं की दिवसभर घरामध्ये काय स्वयंपाक बनवलं झालं, असं नसतं. एक माणूस असू दे, दोन माणसं असू दे, किती माणसं असू दे, कामं तेवढीच असतात, तेवढीच करावी लागतात. स्वयंपाक आला म्हणजे किती कामं असतात त्याच्यामध्ये, की असे धरायचं आणि टाकायचं असं तर नसतं ना. जे हिरवं वाटण होतं मैत्रिणी ते मी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला सांगितलं मी काय काय घेतलेलं त्याच्यामध्ये. हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे, कोथिंबीर भरपूर सारी घेतलेली आहे. हिरवी मिरची तुमच्या तिखटानुसार टाका. मसाला तेलामध्ये कांदा टोमॅटोमध्ये छान परतून घ्यायचा. त्यानंतर धुतलेले तांदूळ होते ते टाकून घेतले. कोमट पाणी टाका याच्यामध्ये, भाताला लगेच उकळी येईल. उकळी आल्यानंतर झाकण ठेवायचं आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी कमी गॅसवरती. फुल उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा, झाकण ठेवून द्यायचं 5 ते 6 मिनिटसाठी. झाकण ठेवून मस्त कमी गॅसवर मंद आचेवर शिजवून घ्यायचा, खूप छान लागतो. याच्यामध्ये तुम्ही सोयाबीन, वेगवेगळ्या भाज्यांचा वापर करू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मूगडाळ पण टाकून याची खिचडी पण बनवू शकता, छान लागते. डायरेक्ट कुकरला शिजवायची किंवा याच्यामध्येच थोडंसं पाणी जास्त टाकून थोडीशी चिकट बनवायची. त्याच्याबरोबर मी लोणचं आणि पापड खाणार आहे. आज दुपारच्या जेवणासाठी बनवलेला मैत्रिणींनो, छान झाला होता. आज मला खूप कंटाळा आलेला जेवण बनवायचा आणि खूप ज्या माझ्या मैत्रिणी त्यांना समजलं असेल. तर आज मी दुपारच्या जेवणासाठी असं बनवलेलं आहे, लोणचं, पापड आणि भात. सकाळी मेथीची भाजी केलेली, चटणी बनवली, चपात्या, सकाळचंही थोडंफार होतं. आता उकळी आल्यानंतर ते उकळी आलेली आहे, आता झाकण ठेवणार आहे मी. आणि इथे मस्त असा भात रेडी झालेला आहे. दिसतो तसा नाही पण मैत्रिणी टेस्टला खूप झालेला भारी झालेला. करून बघा तुम्ही एकदा, नंतर मला कॉमेंट बॉक्समध्ये झाला सांगा कसा झाला तुमचा भात. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन मैत्रिणी असतील चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आज बोलायला पण होत नाही. बाय मैत्रिणींनो.